भंडारा पवनी विधानसभा क्षेत्रात दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत महायुतीतील शिवसेनेचे उमेदवार नरेंद्र भोंडेकर यांनी काँग्रेस उमेदवाराचा पराभव करत भरघोस मतांनी विजय प्राप्त केला. दरम्यान दिनांक सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजून वीस मिनिटांच्या दरम्यान भंडारा पवनी विधानसभा क्षेत्रातून तीन वेळा निवडून आलेले आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी मुंबई येथे विधानसभेत आमदारकीची शपथ घेतली.
मी
मी नरेंद्र मंजुळाताई भोजराज भोंडेकर विधानसभा सदस्य म्हणून निवडून आलो आहे असल्याने ईश्वरसाक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे प्रस्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताचे सार्वभौमत्व व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कार्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम. नमस्कार.